आज आपण गणपती बाप्पांसाठी खास rasmalai Modak बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात. आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
rasmalai Modak बनवण्यासाठी पनीर आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. मिक्सरला वाटलेले पनीर आपण पॅनवरती परतून घेऊयात. पॅनमध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घालूयात. एक वाटी डेसिकेटेड कोकोनट, तीन चमचे पिठी साखर, आवडीप्रमाणे पिस्त्याचे बारीक काप, थोड्याशा गुलाब पाकळ्या बारीक चिरलेल्या घालून घेऊयात. वेलची पूड पाव चमचा,
व्हॅनिला इसेन्स दोन चमचे,
दुधामध्ये मिक्स केलेल्या केशर पाकळ्या दहा ते बारा, पाव चमचा खायचा रंग. या मिश्रणामध्ये थोडे थोडे दूध घालून हे मिश्रण मिक्स करून घेऊयात. गॅसच्या मध्यम फ्लेमवरती हे मिश्रण घट्ट होईपर्यंत हलवून घेऊयात. मिश्रण घट्ट झाल्यावरती आपल्याला थंड करून घ्यायचे आहे आणि हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर एका मोदकच्या मोल्डला आपण तूप लावून घेतलेलं आहे. यामध्ये व्यवस्थित सारण भरून आपण rasmalai Modak बनवून घेऊयात. मस्त चवीचे आणि सुंदर दिसणारे असे rasmalai Modak आपले बनवून रेडी आहेत. हे तुम्ही गणपती बाप्पांसाठी घरी जरूर बनवा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.